नाही हो का अशा प्रकारचे मी आत्ताच काय बोललो तुम्ही बघितलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपून घेणार नाही कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाही आहे ही घटना आत्ताच घडलेली आहे तर ता मी ताबडतोब सी पीशी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सी सी टी व्ही कॅमेऱ्या आहेत किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्याबद्दलच्या सूचना देतो हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये मधी पण काही बाबतीत कुणावर शाईटा कुठं काय कर अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे ही आपल्याला चव्हाणसाहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला ह्या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम करतात हे होता कामा नाही असं अजिबात असं कोण करेल तुम्ही असे काहीतरी प्रश्न विचारता तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही काय प्रश्न विचारावा पण असं कुणा कुणाच्या असं मनातील असं का तुम्ही विचार करता निगेटिव्ह विचार काढायचं सोडून द्या निगेटिव्ह प्रश्न विचारायचं सोडून द्या आपण पॉझिटिव्ह राहू ना आपण तु सगळे आज देशाचे पंतप्रधान एवढं त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करतायत देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत सतत चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत सकारात्मक विचार करावा माझी विनंती देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका